गोवंशाची हैदराबादकडे अवैध वाहतूक करणारे आयशर वाहन वडकी पोलिसांच्या ताब्यात, तर 26,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील वडकी पोलिसांच्या हद्दीतून दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी जनावरांची तस्करी करणाऱ्या आयशर वाहनाला हैदराबादकडे जाताना गोपनीय माहितीच्या आधारे देवधरी घाटात वडकी पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडून ताब्यात घेतले. त्या आयशर वाहनाचा क्रमांक MP 20 GA 9564 असून वडकी पोलिसांनी या आयशर वाहनाला थांबवण्याचा इशारा केला असता वाहन चालकाने सदर वाहन उमरी रुंझा करंजी मार्गे वडकीकडे वळून जाण्याचा प्रयत्न करत असता वर्धा नदीच्या पुलावर दोन्हीकडून चालणारी वाहने थांबल्याने वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे त्या वाहनाला ताब्यात घेतले आणि त्या वाहनाची तपासणी केली असता 33 गोवंश, किंमत प्रत्येकी 20,000 रुपये अशी एकूण 6,60,000 रुपये आणि वाहनांची किंमत 20 लाख रुपये अशी 26,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी मोहम्मद नसीम मोहम्मद यासीम, राहणार नागपूर यांना ताब्यात घेतले. सदर आरोपीवर कलम 325 भारतीय न्याय संहिता सह कलम 5, 5 अ, 5 ब प्राणी संरक्षण अधिनियम सह कलम 11 प्राण्यास क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून वडकी पोलीस पुढील कार्यवाही करत आहे. सदरची कार्यवाही ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चित्ता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभाग पांढरकवडा रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली वडकीचे ठाणेदार सह पोलीस निरीक्षक भोरकडे साहेब, उपनिरीक्षक कुडमथे चालक, सहाय्यक फौजदार 716 मडकाम साहेब, पोलीस हेड कॉन्स्टेबल 2214, नायक police constable 2386, police constable 1111, police constable 2383 तसेच पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील पोलीस उपनिरीक्षक यांनी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.